पुंडलिकनगर परिसरात सहा ते सात दिवसाला पाणी येते. पाणी सोडल्यावर देखील ते पाणी फोर्सने आणि जास्त वेळ सोडता येत नसल्याने आज पुंडलिकनगर परिसरातील आक्रमक महिलांनी सकाळच्या वेळी पाण्याच्या टाकीवर जात कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी पाणी सोडणारा कर्मचारी हा दारूच्या नशेत आढळून आल्याने महिला आणखी संतप्त झाल्या आणि त्यांनी पाण्याच्या टाकीच्या मुख्य गेटालाच कुलूप लावले. तसेच स्वतःला जलसम्राट म्हणणारे नेते आता कुठे गेले असा प्रश्न देखील यावेळी महिलांनी उपस्थित केला आहे.
इडं आणून उभा करेल पिऊ. इडं समोर दुकान उघडी, इडं दारू घेते आणि इडं दारू पिते. हे पाणी अजिबात सोडित नाही लोकांना. ज्यांना ज्यांना दारू पाजली त्याच्या गल्लीलाच हे पाणी सोडते.
आमच्याकडे पाणी सोडायचं ना तर तिकडे सोडा एक तास पाणी, एक तर एक दिवस आम्हाला पाणी.
हा पाय त्याच्या परिस्थिती पाय, तो माझ्या हातात पाणी देऊ राहिला. हा, हे असे पिल्याला सहाव्या दिवशी पाणी आहे.
घंट्या
आज आठ दिवस झाले पाण्याला, फक्त अर्धा मिनिट पाणी सोडा. मी टाकीवर लेडीज घेऊन आले, तेव्हा काही पाणी सोडायला नाही. ते मी त्याला ओळखत नाही कोण येतो. तो डायरेक्ट माझ्या हाताला धरून माझ्या हातात पाणी देऊ लागलं. ह्यो कोण माझ्या हातात पाणी देणारा? पाणी द्यायचं सोडून मी प्रत्येक अधिकाऱ्याला फोन केला. अधिकारी मला सांगता ह्यो नाही त्यो, त्यो नाही त्यो. दोन वर्ष झाले मला कोणता अधिकारी पाण्याची हे काही मेळ लागू देत नाही.
ते अंकुश वाघ, त्याला फोन लावला, ते तो उचलतच नाही, उचलत नाही ते लवकर.
हा अंकुश वाघला मी सात ते आठ फोन केले, त्यानं फोन माझा घेतला नाही.
आता तुमची काय?
मला पाणी, आमचं पाणी पहिलं चौथ्या दिवशी होतं ना, मला चौथ्या दिवशी पाणी द्यावं ना. एक तर पाणी सहाव्या दिवशी, त्याला प्रत्येक पाण्याला गॅप देता ये. हे प्रश्न तुमचा आहे, पाण्याला प्रश्न तुमचा वरचा आहे.
आता पूर्ण गटारी येतय,
तुम्ही इतक्या दिवशी काय करू लागले? तुम्ही तर जलसम्राट समजताना स्वतः तुम्ही आम्हाला लय सांगता आम्ही जलसम्राट आहे, आमकं आहे धमकं आहे. मग तुम्ही आमचं पाणी वेळेवर द्या ना आम्हाला.
गटार
पंचेचाळीस मिनिटं होत नाही, तुम्ही वेळेवर पाणी द्या ना आम्हाला. तुम्ही आमच्याशी का बरं असं करताय?
गटारीचं पाणी येऊ राहिलं पूर्ण आता, पूर्ण.
हा?
नाही नाही, आता आलं.